नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील काही महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिरातीबाबतची माहिती पाहणार आहोत. यासाठी तुम्ही तारीख जाण्याच्या अगोदर अर्ज भरू शकता. तर या जाहिराती कोणत्या आहेत, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या विभागामध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे. बघा या महत्त्वपूर्ण जाहिराती कोणकोणत्या आहेत. तर बघा मित्रांनो, नंबर एकची जाहिरात जी आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन, यामध्ये कॉन्स्टेबल पदांची भरती निघालेली आहे. एकूण जागा आहे एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी आणि याची पात्रता मागितली फक्त दहावी पास. यामध्ये पुरुष आणि महिला दोन्ही अर्ज भरू शकतात. तर यासाठी जे वयोमर्यादा आहे ते अठरा ते तेवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे open O B C E W एसला शंभर रुपये, एस सी एस टी माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर यासाठी तुमची परीक्षा होणार आहे जानेवारी किंवा फरवरीमध्ये आणि सेंटर तुम्हाला या ठिकाणी अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी मिळणार आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख जी आहे चौदा ऑक्टोबर. ठीक आहे, सिलेबस या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायचा आणि संपूर्ण माहितीची पी डी एफ जी आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केलेली आहे. नंतरची भरती आहे Indo Tibet border police force, यामध्ये एकूण चारशे एकोणीस जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे किचन सर्व्हिसेस. ठीक आहे, यामध्ये पुरुष आणि महिला दोघंही अर्ज करू शकतात. तर याची जी पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, उत्पादन किंवा स्वयंपाकघर बाबत कोर्स आणि वयोमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि एक्झाम शुल्क आहे open O B C E W एसला शंभर रुपये, एस सी एस टी माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे एक ऑक्टोबर. सविस्तर माहिती पी डी एफ तुम्हाला या साईडवर मिळून जाईल. नंतरची जाहिरात आहे देहू रोड ऑर्डनन्स फॅक्टरी पुणे, यामध्ये एकूण एकशे पाच जागेची भरती निघालेली आहे आणि ही भरती ट्रेड अप्रेंटिसशिप करण्याकरिता निघालेली आहे. यामध्ये पदवीधर अप्रेंटिसशिप पंच्याहत्तर जागा आणि डिप्लोमा अप्रेंटिसशिप तीस जागा. तर याची पात्रता मागितली आहे संबंधित विषयात इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी पदवी किंवा जनरल स्ट्रीम पदवीधर किंवा संबंधित इंजिनिअरिंग डिप्लोमा. तर यासाठी एक्झाम शुल्क माफ आहे आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकवीस सप्टेंबर. तर अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे पुण्याचा, या ठिकाणी तुम्हाला अर्ज पोस्टाने पाठवायचा आहे. तर संपूर्ण माहिती पी डी एफ जी आहे हे साईडवरून तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तर नंतरची जाहिरात आहे देवगिरी नागरी सहकारी बँक, छत्रपती संभाजीनगर यामध्ये एकूण साठ जागेची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे लिपिक. त्याची पात्रता जी आहे ते कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे एनी ग्रॅज्युएट आणि M S C I T, तसेच मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा आहे पस्तीस वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क आहे आठशे सव्वीस रुपये आणि हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे अठरा सप्टेंबर. सविस्तर माहिती पी डी एफ जी आहे या साईटवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे. तर नंतरची जाहिरात आहे Indo Tibet Border Police Force यामध्ये एकूण एकशे अठ्ठावीस जागेची भरती निघालेली आहे. तर यामध्ये Head Constable, Treasury Veterinary Head Constable, Animal Transport Head Constable, Kennelman यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि जी पात्रता पण पदानुसार आहे दहावी, बारावी, पॅरा व्हेटरनरी कोर्स, डिप्लोमा प्रमाणपत्र आणि वयोमर्यादा पण पदानुसार वेगवेगळी असणार आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक राहणार आहे आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे open O B C W एसला शंभर रुपये, एस सी एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर. सविस्तर माहिती पी डी एफ तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलेली आहे. नंतरची पोस्ट आहे भारतीय नौदल. यामध्ये एक दोनशे पन्नास जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे एस एस सी ऑफिसर. तर executive branch S S C यामध्ये Pilot, General Service, Naval Air Operation Officer, Air Traffic Controller यासारख्या पदांचा समावेश आहे. हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि जी पात्रता मागितल्या साठ टक्के गुणासह B E, B Tech, B S C, B Com, M S C computer, म्हणजे पात्रता ही पदानुसार वेगवेगळी आहे आणि वयोमर्यादा पण ही पदानुसार वेगवेगळी आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे एकोणतीस सप्टेंबर. तर सविस्तर माहिती पी डी एफ जी आहे साईट दिलेली आहे, या साईटवरून डाउनलोड करायची, नंतरच यासाठी अर्ज भरायचा. नंतरची जाहिरात आहे अहमदनगर District Central Bank Cooperative Bank यामध्ये क्लरिकल, वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक या पदांची भरती निघालेली आहे. यामध्ये क्लरिकलच्या सहाशे सदुसष्ट जागा आहे, वाहन चालकच्या चार आहे आणि सुरक्षा रक्षकच्या पाच आहे. ठीक आहे. त्याची पात्रता बघा, क्लर्कसाठी आहे, वयोमर्यादा एकवीस ते चाळीस वर्षापर्यंत. पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर पन्नास टक्के गुणासह किंवा बी श्रेणी घेऊन उत्तीर्ण आणि M S C I T. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे वाहन चालक, याची वयोमर्यादा एकवीस ते चाळीस वर्षापर्यंत. पात्रता आहे दहावी पास आणि तुमच्याकडे मोटार वाहन चालवण्याचा परवाना असणे गरजेचं आहे. ठीक आहे. हलके मोटार वाहन चालवण्याचा परवाना असणे गरजेचं आहे आणि तीन वर्षाचा अनुभव पण या ठिकाणी मागितलेला आहे. ते संपूर्ण पात्रता तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि नंतरची पोस्ट सुरक्षा रक्षक, याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल.
क्लरिकलसाठी आहे सातशे एकोणपन्नास रुपये आणि वाहन चालक व सुरक्षा रक्षकसाठी आहे सहाशे शहाण्णव रुपये. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि शी अंतिम तारीख असणार आहे सत्तावीस सप्टेंबर सायंकाळी पाच वाजेपर्यंत. संपूर्ण माहितीची पी डी एफ जी आहे ही तुम्हाला साईट दिलेली आहे, या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची जाहिरात आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, यामध्ये एन टी पी सीसाठी भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण आठ हजार एकशे तेरा जागांचा समावेश आहे. यामध्ये chief commercial cum ticket supervisor, station master, goods train manager, junior account assistant cum typist, senior clerk cum typist यासारख्या पदांचा समावेश आहे. याची वयोमर्यादा आहे अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला पाचशे रुपये आणि एस सी, एस टी, महिला तसेच माजी सैनिक, अपंग यांना दोनशे पन्नास रुपये. यामध्ये पाचशेवाल्याला चारशे रुपये फी वापस मिळणार आहे आणि जे दोनशे पन्नास रुपये फी भरणार आहे त्यांना पूर्णच्या पूर्ण दोनशे पन्नास रुपये फी वापस मिळणार आहे. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे तेरा ऑक्टोंबर. तेरा ऑक्टोंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे मित्रांनो.
तर आता आपण या आठवड्यातील सर्व नोकरीविषयक महत्त्वपूर्ण जाहिराती पाहिलेल्या आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल, मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो, याबाबतचे बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर बनवलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.